जेवढा आपण जप कराल तेवढे श्री स्वामी समर्थ आपल्याला जपतील. जेवढे आपण श्री स्वामी चरित्र गुरुचरित्र वाचाल तेवढे जास्त श्री स्वामी समर्थ आपल्याला वाचवतील. जेवढी आपण श्री स्वामींची सेवा कराल तेवढे आपल्याला श्री स्वामी मेवा देणारच. आपण श्री स्वामींची जेवढ्या आवडीने सेवा कराल तेवढ्याच आवडीने आपल्याला ते सर्व काही देतीलच. फक्त विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाला स्वामी चरित्र सारामृताचे अकरा गुरुवार करायचे असतात. स्वामींचे अकरा गुरुवार करायची प्रत्येकाला इच्छा असते. मग हे गुरुवार कसे करावे आणि कोणत्या पद्धतीने करावे की ज्यामुळे आपल्याला याचे फळ हे नक्कीच मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण ही सेवा करताना मनोभावे सेवा करायची आहे. जसे की एका आईला माहीत असते की आपल्या मुलासाठी, आपल्या लेकरासाठी काय बरोबर आहे तीच वस्तू आई आपल्या लेकराला देत असते. मग तसेच आपल्या स्वामी आईंचे देखील आहे. आपण कितीही एखाद्या गोष्टीसाठी हट्ट केला तर जे आपल्यासाठी चांगलं आहे ते स्वामी माऊली आपल्याला देणार आहे आणि जी गोष्ट तुमच्यासाठी पुढे जाऊन घातक ठरणार आहे ती गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे फक्त आपण ही जी काही सेवा करणार आहोत ती सेवा मनोभावे करायची आहे. फळाची चिंता अजिबात करायचं नाही, कारण की स्वामी आपल्याला भरभरून देणार आहे. त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कसे करायचे, कोणते नियम पाळायचे, कोणत्या पद्धतीने करायचे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार सर्वजण करू शकता. मग मुलगा असेल, मुलगी असेल, स्त्री किंवा पुरुष, सर्वजण ज्यांना लिहिता वाचता येतं ते सर्वजण गुरुवार करू शकता. आता हे गुरुवार कसे करायचे? तुम्ही हे अकरा गुरुवार कोणत्याही महिन्यामध्ये करू शकता. तुम्हाला संकल्पयुक्त गुरुवार करायचे आहे. संकल्प तुम्ही पहिल्याच गुरुवारी करा. दर गुरुवारी संकल्प करायची गरज नाही. तुमच्या घराजवळ आसपास स्वामींचे केंद्र, मठ किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तुम्हाला तिथे पहिल्या गुरुवारी खडी साखर आणि नारळ घेऊन जायचे आहे. हे आपण घेऊन जायचं आहे आणि तिथे महाराजांना प्रार्थना करायची आहे. हे मी जे अकरा गुरुवार करणार आहे ते तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या. महाराजांना मुजरा करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची आहे. दर गुरुवारी आपण अर्पण नाही केली तरी पण चालेल. तुम्ही जरी सकाळी नाही गेले तरी पण चालेल. दुपारी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मंदिरात, मठात जाऊ शकता.
आणि ज्यांच्या पण जवळ मंदिर किंवा मठ नसेल तर त्यांनी तो नारळ आणि खडीसाखर आपल्या जवळच ठेवायची आहे, देव्हाऱ्यात ठेवायची आहे. स्वामी महाराजांचे नाव घेऊन तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवा आणि मग जेव्हा पण तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जायला वेळ भेटेल तेव्हा आपण हा नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचा आहे. फक्त वार हा गुरुवारचाच असावा. आपण पहिल्याच गुरुवारी महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी अकरा गुरुवार करत आहे, तुम्ही माझ्याकडून करून घ्या. तुम्हाला जे काही मागायचं असेल ते महाराजांना सांगायचे आहे आणि घरी परत यायचे आहे. आता हे गुरुवार करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरामध्ये पाहिजे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या घरामध्ये पाहिजेच. जेव्हा पण स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये असतो ना तेव्हा आपल्याला कसलीच भीती ही राहत नाही. आपल्या घरावरती जे काही संकट येत असतात ते स्वामी स्वतः आपल्यावरती घेत असतात. त्यामुळे तुम्ही छोटा का होईना पण फोटो स्वामी समर्थ महाराजांचा जरूर घरी आणायचा आहे. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक देखील तुम्हाला या वाचनासाठी लागेल आणि जर ते पुस्तक तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तेथून तुम्ही वाचन देखील करू शकता. गुरुवारचा मग उपवास करायचा की नाही करायचा? गुरुवारी तुम्ही उपवास केला तरी पण चालेल आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नाही केला तरी पण चालेल. स्वामी फक्त म्हणतात सेवा ही महत्त्वाची आहे. स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार केल्यानंतर असा एक पण व्यक्ती नसेल की ज्यांना स्वामींचा अनुभव आला नसेल. तुम्ही हे अकरा गुरुवार करा. अकरा गुरुवार होण्याच्या आत तुमचे काम जे असेल ते मार्गाला लागेल. एवढी ताकद आपल्या महाराजांमध्ये आहे आणि ती ताकद आपल्या सेवेमध्ये पण पाहिजेच. आता ही सेवा कशी करायची आहे तर गुरुवारी तुम्ही लवकर उठायचे आहे. तुम्ही फक्त दुपारचा जो बारा ते साडेबाराचा वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे. त्यामुळे या वेळेमध्ये आपण ही सेवा करायची नाही. या गुरुचरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहे. एक ते एकवीस अध्याय तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच वाचायचे आहे. गुरुवारच्या दिवशी हे अकरा गुरुवार तुम्ही मूलबाळ होण्यासाठी करू शकता, नोकरी मिळण्यासाठी पण करू शकता. तुम्ही अकरा गुरुवारची सेवा करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला मांडणी कशी करायची आहे तर मांडणी करण्यासाठी जास्त काहीही करायची गरज नाही. आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो हा तर पाहिजेच. आपण एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती तुम्ही लाल किंवा नारंगी रंगाचे वस्त्र ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपण पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. मग तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. तसेच एक दीप देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. तिला आपण मूर्ती असेल तर अभिषेक हा आवर्जून करायचा आहे.
मग अगोदर पाण्याने मग पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला जशी होईल तशी सेवा ही करायची आहे. कारण की जरी पण तुम्ही साधी भोळी तोडकी मोडकी का होईना सेवा केली तरी पण ते स्वामी आपली सेवा ही स्वीकारतच असतात. त्यामुळे मनात कुठलाही संकोच हा बाळगायचा नाही. त्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही अत्तर देखील लावू शकता, तसेच वस्त्र देखील परिधान करू शकता. तुमच्याकडे जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्यामध्ये जरी तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले ही स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायची आहे. सोनचाफा हा अत्यंत प्रिय आहे महाराजांना, तो मिळाला तर तुम्ही तो देखील अर्पण करू शकता. त्यानंतर जे काही स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक आहे ते ठेवायचे आहे, त्याची देखील आपण पहिल्यांदा पूजा करायची आहे आणि मगच आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही फक्त मोबाईलवरती देखील पंधरा मिनिटाचा टाईम लावायचा आहे आणि तेवढ्या वेळामध्ये आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. कारण की आपल्याला श्री स्वामी समर्थांची अकरा माळी जप देखील करायचा आहे. तुम्ही मग पंधरा ते वीस मिनिटं टायमिंग लावून मग तुम्ही जप करू शकता. तसेच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, तो मंत्र देखील आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आता तुम्हाला या सेवा खूप मोठ्या वाटत असतील, पण या सेवेसाठी जास्त काहीही वेळ लागत नाही. जेव्हा आपण सेवा करायला सुरुवात करू तेव्हा आपल्याला मग आपोआप त्याची आवड देखील निर्माण होत जाते. तसेच तुम्ही जर केंद्रामधील जे पुस्तक असतं ते पुस्तक जर वाचलं तर तुमचं लवकर वाचन देखील करून होतं. त्यानंतर आता आपल्याला एक ते एकवीस अध्याय हे पठण करायचे आहे. आपण स्वामी महाराजांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तसेच आपण एक लोटा भरून पाणी देखील तिथे ठेवायचं आहे. जेव्हा पण तुम्ही तारक मंत्र म्हणता, तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमचं पूर्ण जेव्हा पारायण होईल तेव्हा हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी ही कुशाग्र होते. तसेच त्यांना जर कुठली बाधा झालेली असेल तर ती देखील दूर होते. मुलांचे आजारपण देखील दूर होते. या तारक मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. तसेच काही पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा ही पूर्णपणे दूर होते व घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदते. आता आपल्याला अशाच पद्धतीने हे अकरा गुरुवार करायचे आहे. या गुरुवारामध्ये आपण मांसाहार हा करायचा नाही. कोणीही अगदी घरातील दुसऱ्या व्यक्तीने मांसाहार केला तरी पण चालणार नाही. आणि जर एखाद्या गुरुवारी तुम्हाला कुठे बाहेर जायचे असेल तर तो गुरुवार तुम्ही वर्ज्य करायचा आहे. मासिक पाळी आली तर तो वर्ज्य करायचा आहे. सूतक असलं तरी पण तो गुरुवार वर्ज्य करायचा आहे. तो गुरुवार आपल्याला या गुरुवारामध्ये पकडायचा नाही.
आणि याचे उद्यापन कसे करायचे, तर उद्यापन करताना तुम्ही नऊ मुलांना किंवा अकरा मुलांना जेवू घालू शकता किंवा एखाद्या जोडप्याला जेवू घातले तरी पण चालेल. आणि हेही शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही तुम्ही यथाशक्ती काहीही दान करू शकता. मग अगदी तुम्ही एक डझन केळी दान केली तरी पण चालेल, ती देखील सेवा तुमची खूप फलदायी ठरेल.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.